Yes sir. आपली ओळख करून द्यायची, आपलं सांगायचंय आपण कुठून आहात आणि आपलं
माझे नाव राजेंद्र जगन्नाथ कुटवड. मी भोर तालुक्यात हातेगाव येथे राहतो.
अ, आपण कोणत्या कारणास्तव आपल्या आरोग्य परिवारात जॉईन झालात?
सर आवाज आहे ना, काय बोला काय sir?
Yes yes sir. मी म्हणतो आपले अ, तुमचं नाव सांगायचंय, अ, तुमचे ग्रेट कोच कोण आहेत आणि तुम्ही कुठून आहात आणि आपल्या आरोग्य परिवारामध्ये किती दिवस झाले?
अथर्व गेला होता.
माझे नाव राजेंद्र जगन्नाथ कुटवड. मी भोर तालुक्यातील हाते बुद्रुक या गावात राहतो. माझे coach Asha Shamkar madam, Nirmala Bhosale madam, Dattatray Kolte sir, Deepali Kolte madam. आपल्या कॉलचे महागुरु Kishor Limbore sir, Sonal Limbore sir, Limbore madam, Sonal Limbore madam या आहे. आणि मला ज्यांनी ह्या लिंकवर जॉईन केलं ते असे माझ्या great coach Ajit Gaikwad sir, Vaishali Gaikwad madam ह्या आहेत. आणि मला ह्या ज्या कॉलवर येऊन पाच महिने झाले.
येस येस बघू शकता सरांना पाच महिने झाले, सरांचे ग्रेट कोच आहेत. आणि आपण आपल्या आरोग्य परिवारात कोणत्या कारणास्तव जॉईन झालात?
उठून इकडं बसायचं विचार. मी मागतो मला काय मला
माझ्या मे मेंदूला रक्तपुरवठा कमी होता तो अशा मला डॉक्टरांनी सांगितलं होतं.
हो, मला कन्नड कन्नड येत नाही.
अ, बघू शकताय सरांचे.
मला असे पाच मिनिटं बसता पण येत नव्हतं, चा चालायला पण येत नाही येत नव्हतं.
विचारलं तर घेतो.
करोना का चालल्यापासून
येस येस बघ बघू शकताय सरांना चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं, नीट बोलता सुद्धा येत नव्हतं आणि अ, त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता सर, बरोबर ना?
चालू झालं. हा बरोबर सर.
हा, बघू शकता सर्वांनी समजून घ्या, सरांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला होता आणि सरांना पाच महिने झाले, अ, त्यांना एकही ऍक्टिव्हिटी करता येत नव्हती, बसून होते. आणि आज आपल्या कॉलवर सरांसाठी सर्वांनी क्लॅपिंग करा, सर्वांनी क्लॅपिंग करायचंय सरांसाठी, कारण सहा महिन्यामध्ये सर स्टेप बाय स्टेप पहिलं बसून करायचे जागेवर, त्याच्यानंतर हळूहळू खुर्चीवर उभा राह खुर्चीवर बसून करायचे, त्याच्यानंतर भिंतीचा सहारा घ्यायचे, त्याच्यानंतर त्यांनी चेअरचा सहारा घेतला आणि आज सर स्वतःहून उठून वर्कआउट करतायत. आज जर आपण बघितलं आज त्यांनी स्पॉटलाईटला पण आपण घेतलंय. सरांसाठी सर्वांनी क्लॅपिंग करायचं. आपण म्हणतो ना एक दिवस नाही पण एका दिवसात नक्की बदल होणार आहे. आणि हे फक्त सरांचा सातत्य, संयम, जिद्द, चिकाटी आणि स्वतःवरचा आत्मविश्वास अ, डॉक्टरनी सांगितलं होतं की बाबा तुम्हाला आता हे आयुष्यभर असंच जीवन जगावं लागेल, पण ह्या न्यूट्रिशनची ताकद सरांना आणि आपले ग्रेट कोचचं मार्गदर्शन त्यांच्यामध्ये पूर्णपणे जीवनामध्ये पूर्ण बदल झालेला आहे. Yes sir. आणि आत्ता बघा तुम्हाला पहिल्यामध्ये ना आत्तामध्ये अ, किती टक्के फरक पडलाय सर तुम्हाला?
सत्तर टक्के फरक पडतो.
सत्तर टक्के फरक पडलाय.
सत्तर पंच्याहत्तर टक्के फरक आहे.
अ, आरोग्य परिवारातील सदस्यांना एकच सांगायचं आहे, सत्तर टक्के पॅरालिसिसचा सरांना फरक पडलेला आहे. आणि सर तुम्ही हॅप्पी आहात का?
हा हो, हॅपी आहे, खूप हॅपी आहे.
आनंदी आहात?
हा, आनंदी आहे.
तुम्हाला हा त्रास किती दिवसापासून होता सर आत्ता?
अं, मग पाच वर्ष झाली. कोरोना चालू झाला तेव्हापासून, लॉकडाऊन पडल्यापासून.
अ, बघू शकताय पाच
लॉकडाऊन चालू झाल्यापासून हे करत बसतो ते करत बसतो.
अ, स- बघू शकताय सरांना पाच वर्षापासूनचा हा त्रास आहे. किती पाच वर्ष झालं सरांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे आणि पाच वर्ष सर एका जागेवर बसून होते आणि दवाखाना सुद्धा त्यांचा चालू होता, त्यांना टॅबलेट सुद्धा चालू होत्या, ट्रीटमेंट सुद्धा चालू होती. पण पाच महिने पाच वर्षाचा रिझल्ट त्यांना फक्त आपल्या आरोग्य परिवारात आल्यानंतर अ, फक्त समजून घ्या, पाच वर्षाचा आजार, पाच वर्षाचा त्रास फक्त आणि फक्त सहा महिन्यामध्ये त्यांना सत्तर टक्के रिझल्ट आला. येस ना सर?
हा, येस येस सर. पाच महिन्यात पाच तसा चालू आहे.
अ, बघू शकताय पाच वर्षाचा आजार पाचच महिन्यात त्यांना अ, बरं वाटायला लागलंय आणि ते स्वतःच्या पायावर आज उभा राहून अ, थोडं थोडं चालू लागायला लागले. आणि शंभर टक्के सर लिहून देतो तुम्हाला, आज सर्वांचे आशीर्वाद, सर्वांचं तुम्हाला मार्गदर्शन आहेत आणि एक दिवस सेपरेटली तुमचा आपण वर्कआउट आपल्या घेणार आहोत.
तुम्ही सांगितल्यावर बघणार.
आणि सातत्य ठेवा, संयम ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा आणि हाच आत्मविश्वास तुम्हाला एक दिवस आपल्या सर्वांसाठी तुम्ही आम्हाला वर्कआउट गाईड करणार. हा जो बदल तुमच्यामध्ये, ह्याच्यासाठी तुम्ही काय केलं जे पाच वर्षात तुम्हाला शक्य झालं नाही डॉक्टरच्या मदतीने, ते तुम्ही ह्या पाच महिन्यात असं काय केलं की तुमच्यामध्ये एवढा छान असा बदल झाला आहे?
तिथं वरती नाही झालं. कसं ते झटकायचं? उन्हाळ्यात
इथं नीट उपस्थित करतो, त्याला सपोर्ट म्हणून.
सकस संतुलित आहार आणि एक तास व्यायाम करून
तो दुसरा मऊवाला कोण
हे असंच सटकते.
येस येस बघू शकताय अ, सरांनी
रोज. सकस.
हो,
दोनच शब्दात खूप छान असं उत्तर दिलेलं आहे. बोला सर.
तिकडेच आहे ना मग.
हा,
हे पण आहे ते.
सकस संतुलित आहार आणि एक तास व्यायाम रोज करायचा.
बघा, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये फक्त आपल्या ह्या वर्ल्ड नंबर वन न्यूट्रिशन घेतलंय, जगातील नंबर वन न्यूट्रिशन घेतलंय. लोक याला पावडर म्हणतात, लोक म्हणतात माझ्याकडे पैसा नाही, पण अ, जो व्यक्ती पाच वर्ष आपल्या शरीराशी झुंज देत होता, अ, त्याला म्हणजे म्हणजे पुढं भविष्य काहीच दिसत नव्हतं, पण ह्याच जगातील नंबर वन न्यूट्रिशनने त्यांचं आयुष्य बदललंय.
असं नाही घेतलं ना.
फक्त काय केलंय त्यांनी, त्यांचं जेवण बदललंय, तर त्यांचं जीवन बदललंय.
ते सटकतं ते. म्हणून इकडं आलं तिकडं आलं.
आणि इथं प्रत्येकाच्या बाबतीत होणार आहे. फक्त त्याच्यासाठी सातत्य, संयम, जिद्द ठेवायची. आणि अ, ह्या आहारामध्ये सर तुम्ही काय यूज केलं की छान असा रिझल्ट आलाय?
एवढे ते कडक ना, ते कडक असल्यामुळं ते कडेला जरी बसलं ना, त्याला असं असं केलं की निघतं, नाही तर कधी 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 ते असं चिकटतात भिंतीला.
जॉईन हे selected joint support calcium tablet, herbal lifeline आणि brain tablet, immunity tablet आणि सकस संतुलित आहार.
निघत नाही. ती पाखरे जास्त झाले वळवळ.
येस येस खूप
Formula one, formula two.
Yes yes खूप छान सर. किती अ, किलोचं वजन कमी झालंय तुमच्या शरीरावरचं सर? किती किलो वजन कमी केलंय?
आता मी सर I T I भेटला आहे.
येस.
दोन महिने तर अठरा किलो कमी केलं होतं.
किती?
अठरा.
येस येस सर्वांनी सर्वांनी क्लॅपिंग करायचं सरांसाठी. ह्या वयामध्ये ह्याच सिच्युएशनला सरांनी अठरा किलो वेट फॅटयुक्त वजन कमी केलंय. म्हणजे
अठरा किलो कमी केलं.
अठरा किलो ना सर? अठरा किलो वजन कमी केलंय ना?
हा, अठरा अठरा Kilo कमी केलं होतं.
Yes yes sir. Yes yes बघू शकताय आपण, ह्याच्यातून सर्वांनी संदेश घ्यायचा आहे. खूप अमेझिंग सर तुमचा अनुभव आहे. सरांनी बघा, त्यांना वर्कआउट करता येत नाही, पण त्यांनी फक्त सातत्य ठेवलं, संयम ठेवलं, जगातील नंबर वन न्यूट्रिशन घेतलं आणि त्यांच्या शरीरावरचा बोज, म्हणजे आपण म्हणतो ना, आपण एक सिलेंडर चौदा ते पंधरा किलोचा असतं, तो त्यांनी त्यांच्या शरीरावरचा दीड सिलेंडर त्यांनी बाजूला काढून ठेवला. अठरा किलो फॅटयुक्त वजन कमी केले आणि आज त्यांना ह्या जगातील नंबर वन न्यूट्रिशनमुळे आज ते खूप छान असा रिझल्ट आलाय. आणि तुमचा हा अनुभव कोणाचं तरी नक्की आयुष्य बदलणार आहे आणि खरंच तुमच्याकडनं खूप प्रेरणा घेण्यासारखं आहे. तुम्ही रोज आम्ही तुम्हाला बघतोय, पाच महिने झालं, आता सव्वा महिना चालू, तुम्ही डेली रोज वर्कआउटला असताय आणि रोज सकस संतुलित आहार घेताय, तर ह्या सर्व सर्वांचं श्रेय तुम्ही कोणाला देताल?
माझे कोच माझे कोच आणि जे प्रोत्साहन करणारे कोचेस त्यांना आणि आपले कोच महागुरु किशोर लिंबोरे सर आणि सोना लिंबोरे मॅडम यांना देत आहे.
येस येस बघू शकताय सरां.
आणि सकस आहाराला देत आहे.
येस, खूप सुंदर सर, छान. अ, तुमचा अनुभव घेण्याची संधी मला भेटली, त्यामुळं सिस्टमचे खूप खूप धन्यवाद. कारण अमेझिंग असा रिझल्ट आहे सर तुमचा आणि तुमच्याकडनं खूप प्रेरणा भेटली, आज ऊर्जा भेटली. अ, कारण तुम्ही हे करू शकता तर शंभर टक्के इथं कॉलवर असलेला प्रत्येक व्यक्ती करू शकतो. आपण म्हणतो ना, अ, माझ्याकडे वेळ नाही, माझं वेट लॉस होत नाही, पण सरांनी वर्कआउट न करता येता सुद्धा त्यांनी जगातील नंबर वन सकस संतुलित आहार घेतलाय आणि त्यांना जसं जसं जमल तसं तसं त्यांनी भिंतीला धरून बसून, खुर्चीवर बसून अ, त्यांनी त्यांच्या बॉडीवरचा अठरा किलो फॅटयुक्त वजन कमी केलंय. अ, सर तुम्ही हॅप्पी आनंदी आहात का?
सोडवायचं.
हो, हॅपी आनंद आहे. मी सुरुवातीला वर्कआउट का का- म्हणजे म्हणजे कॉलर आलो होतो त्यावेळेस माझी इच्छा नव्हती म्हणजे पूर्ण करायची. सर्व कोचेस आहे ना, अं, नाव घेत असेल पण इथं पाऊस चालू होता आमच्या इथं, त्या पण अं, मंगेश सरांच्या माझं नाव अं, मा- नाव घेत होते ते मी अं, सर्वप्रथम मंगेश सरांनी माझं नाव घेतलं, मी ऐकलं. त्या त्यापासून मला वर्कआउट करण्याची प्रेरणा मिळाली मिळाली.
येस येस बघू शकताय, <laughs> खूप छान. अ, सरांनी खूप छान संदेश दिलेला आहे सर. खूप मंगेश सरांनी त्यांचं चेहरा करताना नाव घेतलं आणि सरांना ऊर्जा आली. आणि खरंच सर, अ, तुमचं प्रत्येक व्यक्ती तुमचं नाव घेतल्याशिवाय हा कॉल वाइंड अप होतच नाही. कारण तुमच्यासाठी अ, तुम्ही आमच्यासाठी प्रेरणा आहात. अ, तुम्ही आमच्यासाठी एक अ, काय म्हणतात त्याला, एक स्रोत आहात की तुम्ही आज तुम्हाला बघितल्यानंतर आज माझ्यामध्ये खूप छान अशी ऊर्जा आली आणि आम्हाला छान वाटतं आज आपले मंगेश सर तुमचं नाव घेतात, सर्वांना मोटिवेट करतायत. येस, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणि तुम्ही खूप छान असं वर्कआउट पण करतात आणि तुमच्याशी बोलून खूप छान वाटतं. अ, तुम्हाला आपल्या अ, राहायला किती दिवस आवडेल?
सर्व्हिस नाव घेतात, पण आमच्या इथे पाऊस चालला होता ना, त्यामुळं मंगेश सरांचा आवाज आला, ऐकू आला होता प- प्रथम.
Yes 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 yes.
अ, खूप छान सर. अ, तुमचं रोज नाव ऐकतोय आम्ही कॉलवर. अ, सर्वात जास्त तुमचं नाव घेतलं जातं, कारण का माहिती आहे का, अ, तुम्ही आमच्यासाठी ऊर्जा आहात. कारण त्याचं कारण सांगतो. आज तुमच्याकडं आपण म्हणतो ना, आज ज्याला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, दोन डोळे आहेत, तो सुद्धा माणूस आळस करतो वर्कआउट करण्यासाठी, नंतर करू, बघू, होईल. पण तुम्ही अ, म्हणजे तुम्हाला अ, एवढी इच्छा आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे आणि तुम्ही शंभर टक्के आयडियल वेटला आयडियल वेटला आहात आणि तुम्ही वर्कआउट करणारे. फक्त सातत्य ठेवा, संयम ठेवा आणि आपल्या कॉरवर जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत टिकून राहा. Yes sir. आणखी अ, काय बोलायचंय सर तुम्हाला?
Thank you sir.
आपल्या आरोग्य परिवारातील लोकांना काय संदेश द्यायचा आहे?
एक तास वर्कआउट आणि सकस संतुलित आहार घेतला पाहिजे. वीस टक्के वर्कआउट आणि ऐंशी टक्के आहार रोज घे- घेतला पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे.
Yes yes. खूप छान, सुंदर आणि अ, मार आपल्याला संदेश दिलाय, सातत्य ठेवलं पाहिजे आणि आपल्याला जगातील नंबर वन सकस संतुलित आहार घेतला पाहिजे. आणि सर खूप सुंदर तुमच्याशी बोलून अ, छान वाटलं आणि तुमचा अनुभव नक्कीच कोणातरी आयुष्य बदलणार आहे. आणि परत तुम्ही असंच पंधरा वीस दिवसांनी तुमचा अनुभव शेअर करा आणि लवकरात लवकर अ, तुम्ही आम्हाला अ, स्वतः वर्कआउट गाईड करा. अ, आपल्या कॉलवरील सर्वांना आनंद होणार आहे. आणि तुम्ही जर ज्या दिवशी वर्कआउट करणार ना, त्या दिवशी ऑल फॅमिली तुम्हाला आम्ही भेटायला येणार आहे सर. ऑल फॅमिली, आरोग्य परिवारातील सर्व सदस्य तुम्हाला तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी ज्या दिवशी वर्कआउट तुम्ही आम्हाला गाईड करताल त्या दिवशी आम्ही तुम्हाला भेटायला येणार आहे. Yes sir. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. असंच सातत्य ठेवा, संयम ठेवा.
Welcome sir. Welcome sir.
Thank you, thank you sir. धन्यवाद, धन्यवाद. तुमच्याशी बोलून छान वाटलं सर.
येस, अनुभव संपलेले आहेत परमेश्वर सर, अनुभव संपलेत.
Yes sir. Yes. तर मला आज आर मार.